हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Mrs. all rounder. तर आजचा व्हिडिओ आहे, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा आहे की माझ्या लग्नानंतर असं काय घडलं होतं की सर्व लोकं म्हणजे माझे नातलग म्हणा, सर्व लोकं मला पांढऱ्या पायाची अपेशी हिचं लग्न का केलं असेल हा प्रश्न सर्वांना पडला असेल. तर या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती देणार आहे आणि या व्हिडिओमध्ये हे पण सांगणार आहे की आमचं लग्न 17 एप्रिलला झालं होतं, 17 एप्रिल 2006ला. तर आम्ही का इतके दिवस आम्ही आमचा लग्नाचा वाढदिवस साजरा करत नव्हतो, तर याचं कारणसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओची सुरुवात करते. 2006मध्ये 17 एप्रिल 2006मध्ये माझं लग्न झालं. माझं वय 19 वर्ष होतं आणि मी तेव्हा दहावीच्या सुट्ट्यांमध्येच झालं होतं. योगायोग म्हणजे लग्नाच्या घाई कशी झाली, माझी सासू आणि माझी आई या मैत्रिणी होत्या. माझ्या आईनी माझ्या मिस्टरांना मुलगी बघण्यासाठी माझ्या सासूला बोलवलं आणि सासूनी त्या मुलीला पसंत न करता ते मला पसंत केलं. तर अशी मग आणि माझी इच्छा होती शिकायची, तर एवढ्या लहान वयामध्ये लग्नही मला करायचं नव्हतं. तर आई आणि पप्पा म्हणाले की ठीक आहे, तर मग आम्ही तयार आहोत लग्नाला, पण माझ्या मुलीचं शिक्षण पूर्ण करायला हवं तुम्ही. तर दिलेला शब्द माझ्या सासूनी पाळला आणि पूर्ण शिक्षण दहावीच्या नंतर म्हणजे 11वी 12वी ग्रॅज्युएशन आता लॉपर्यंत पूर्ण शिक्षण, टायपिंग क्लासेस, MSCIT वगैरे पूर्ण शिक्षण माझ्या सासूनी केला. तर असं आणि सुरुवात लग्न झाल्यानंतर मग खूप आनंदी होते सगळे. आणि लग्नाच्या नंतर 17 मेला लग्न झालं आमचं, 17 एप्रिल, सॉरी 17 एप्रिलला लग्न झालं. आणि 17 एप्रिलला लग्न झाल्यानंतर जेव्हा आम्ही आमचे जे कुळदेवत आहे, कुळदेवतसाठी आम्ही जेव्हा देवदेव करायला निघालो, आमच्यासोबत असलेले नातेवाईक म्हणजे 2 ट्रॅव्हल्स बुक केलेले आम्ही. आणि ज्या ट्रॅव्हल्समध्ये आम्ही बसलो होतो तिथे ह्याच्यामध्ये जेवायच्या टायमाला जेव्हा ढाबा येतो त्या ढाब्यावर त्या ड्रायव्हरनी आम्हाला या ट्रॅव्हल्समधून दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये ट्रान्सफर केला. आणि ज्या ट्रॅव्हल्समध्ये आम्ही बसलो होतो त्याच ट्रॅव्हल्सची पुढे जाऊन सकाळी पहाटे 4 वाजता ॲक्सिडेंट झाला. तर मग आम्ही मागच्या ट्रॅव्हल्समध्ये होतोच. तर मग आम्हाला जेव्हा कळलं की आपले नातेवाईक आहेत पुढे आणि त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर आम्ही तिथेच उतरलो आणि त्यांना एवढ्या खाडीमध्ये पडले होते ना ते मी तर तो प्रसंग कधीच बघितला नव्हता. एवढं भयानक अपघात झाला होता ना, पूर्ण ट्रॅव्हल्स आहे ना अशी पूर्ण उलटी झाली होती खाडीमध्ये. आणि खाडी पण ती उन्हाळ्याचा दिवस होता, सुकी खाडी होती, म्हणजे पाणी वगैरे काहीच नव्हतं. तर कोणाचा हात गेला आहे, पाय गेला आहे. तर मग तशा अवस्थेमध्ये आमच्यासोबत माझी आजी, माझी बहीण आणि आम्ही दोघं, चार जण होतो. आम्ही चार जण उतरलो आणि हळदीच्या कपड्यामध्येच, म्हणजे लग्नाच्याच कपड्यामध्ये होतो. हळदीच्या कपड्यामध्येच आम्हाला देवस्थानला जायचं होतं. तर अक्षरशः हळदीचे कपडे आमचे पूर्ण लालेलाल रक्ताने झाले होते. तुम्ही विचारही नाही करू शकत की पूर्ण आमच्या साडी, माझी साडी, मिस्टरांचे कपडे पूर्ण रक्ताने लाल लाल झाले होते. कसे? तर जे काय आम्ही मृतदेह आहेत मेलेले, त्यांना आम्ही बघत होतो. फक्त जे जखमी आहेत, मी मिस्टरांना म्हणले की जेवढे जखमी आहेत ना लोक, तेवढ्यांना आपण वर काढून ठेवूया. म्हणजे जे हायवे होता ना, हायवेच्या काठाला आणून टाकूया, म्हणजे ॲम्ब्युलन्सवाल्यांना इझी पडेल त्यांना घेऊन जायला. कमीत कमी तीन किंवा चार, हां, चार ॲम्ब्युलन्स आम्ही फोन केला तेव्हा चार ॲम्ब्युलन्स आले. चार ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही लोकांना भरती केलो, म्हणजे जखमी लोकांना. आणि जे जागच्या जागी ठार झालेत तिथेच आम्ही त्यांना सोडून दिलं. पण जेवढे जखमी आहेत तेवढं आमच्याकडून जेवढं होईल तेवढं लोकांचा जीव वाचवायचा प्रयत्न केलो. तेव्हा माझी आजी पण सोबत होती. आजी म्हणत होती, अरे तुम्ही नवरा नवरी आहात, अजून ते हळकुंड असतं ना हातामध्ये, ते अजून निघालं नाही, तुम्ही हे नका करू. अरे पण ऑप्शन नव्हता ना, आणि ही सगळी लोकं आपलीच आहेत, नातेवाईकच आहेत. मग नवरा नवरी का असो असे का, पण आपण माणूस आहोत ना, आणि कोणच नव्हतं मदतीला. मग आम्ही जेवढं होईल तेवढं लोकांचा जीव वाचवायचा प्रयत्न केला. जखमी लोकांना याच्यामध्ये भरती केलं, TMC हॉस्पिटलमध्ये, याच्यामध्ये महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये भरती केला. तर मग तिथे 2 दिवसानंतर, म्हणजे मला वाटतं 17 एप्रिलला लग्न झालं ना, 18, 19, 19 एप्रिलला हे झालं, पहिला ॲक्सिडेंट झाला. आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या सासूची बहीण जाग्यावरच ठार झाली आणि माझ्या जाऊबाईचे पप्पा, त्यांनाही पाठीला जखम, एकदम मुक्का मार लागलेला. आणि त्या ॲक्सिडेंट झाल्यानंतर जेव्हा त्या नातेवाईकला बघायला जेव्हा मुंबईवरून फोर व्हीलर निघाली, म्हणजे मुंबई त्यात आमच्या घरचे 4-5 माणसं होते, माझे 2 दीर, सासू आणि माझे पप्पा. ते फोर व्हीलर निघाले कोणाला, ह्या पहिल्या ॲक्सिडेंट झालेल्या नातलगांना बघायला. आणि त्यांना बघितल्यानंतर जेव्हा रिटर्न आले ना, त्या रोडचं नाव आहे कुरुडवाडी. ही न्यूज माहिती आहे 2006मध्ये न्यूजपेपरलासुद्धा छापली होती की एकाच जागेवर 2 वेळा आणि एकाच घरातलं ॲक्सिडेंट झालं म्हणून असं न्यूज पण छापली होती. खूप भयानक अपघात झाला होता. तर पहिल्या ॲक्सिडेंटमध्ये जेव्हा आमची मुंबईहून फोर व्हीलर निघाली यांना बघण्यासाठी, तेव्हा आले, पोचले, ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते नातलग त्यांना बघितलं. आणि जेव्हा परत बघून जेव्हा परत निघाले कुठे, मुंबईला, जेव्हा परत मुंबईला निघाले ना, तेव्हा त्याच रोडवर कुरुडवाडीवर जेव्हा पहिला ॲक्सिडेंट झालं होतं ना, त्याच जागी त्यांचंही ॲक्सिडेंट झालं.
आम्हाला तर अजून एक टेन्शन, हे टेन्शन नाही झालं तर अजून एक टेन्शन. आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये माझे पप्पा आणि माझ्यासोबत करवली म्हणून माझी आजी आणि बहीण आली होती. ऑलरेडी आम्ही आधीच त्यांच्या आधीच आम्ही गावी होतो. तर माझी सासू काय बोलली की फोर व्हीलर रिकामीच जाते, तर मग करवलीला पाठवून देऊया आपण. आजी आणि बहीण मग त्यांच्यासोबतच गेली गावाकडनं मुंबईला त्या फोर व्हीलरमध्ये. तर त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या पप्पांना मार लागला, माझ्या बहिणीला, माझ्या आजीला, माझ्या दोन्ही दिरांना लागला आणि जो फोर व्हीलरचा ड्रायव्हर होता तो जाग्यावरच ठार झाला. आणि अक्षरशः माझे पप्पा तर 6 महिने बेडरेस्ट होते. माझी जी 3 नंबर बहीण आहे ती 6 महिने माझ्या पप्पांचा शी सू जागेवर करत होती. म्हणजे खूप भयानक तुम्हाला सांगते लग्न. मला तर असं वाटत होतं की का मी लग्न केलं असेल, म्हणजे लग्नानंतर एवढं भयानक, तो खूप म्हणजे 1 वर्ष मी ह्या मग एक कालांतराने मग 1 महिना लग्न झाल्यानंतर 1-2 महिने असे दुःखात गेले आम्हाला. आणि मग गावच्या नातलगांनी माझ्या सासूचे नवऱ्याचे कानं भरायला सुरुवात केली. पोरीचा पायगुण चांगला नाही आहे, ती आप्पेशी आहे, पांढऱ्या पायाची आहे, तिला मंगळ असेल, अमकं टमकं. पण माझी सासू आणि माझा नवरा इतका माझ्यासोबत खंबीर होते ना, म्हणून मला असं वाटायचं जाऊ दे, लोक काय बोलतील याचं लक्ष नाही द्यायचं, पण आपली माणसं आपल्यासोबत आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी लक्ष दिलं नाही. पण 1 वर्ष मला लग्न झाल्यानंतर 1 वर्ष तरी खूप त्रास होता. म्हणजे मला 1 वर्ष नुसती रात्रंदिवस मी रडत होती या गोष्टीसाठी, हे माझ्यासोबतच का घडलं असणार. पण 6 महिन्यानंतर जेव्हा माझे पप्पा बेडरेस्ट होते 6 महिने, आणि जेव्हा लग्न झाल्यानंतर मुलगी जाते ना पहिल्यांदा माहेरी, तेव्हासुद्धा पप्पा बेडरेस्ट असूनसुद्धा आईला बोलायचे की जावई आलेत, लेक आलेत, बाईला चांगली साडी घे, जावयांना कपडे घे. म्हणजे मला तेव्हा अक्षरशः, आणि एक गोष्ट तुम्हाला शेअर करते, लग्नामध्ये खरोखर मी लग्नामध्ये मी रडली नाही. अक्षरशः माझे मिस्टर, माझी बहीण बाजूला होती, रुमाल दिले होते, म्हणजे असंच तुझी बहीण रडत असेल घे डोळे पुसायला रुमाल, पण अक्षरशः मी रडली नव्हती. पण दुःख काय असतं आणि आईवडिलांचा ओढा काय असतो ते मला लग्न झाल्यानंतर कळलं. जेव्हा हा अपघात झाला ना आणि अपघातामध्ये माझी बहीण, आजी, पप्पा हे सर्व होते ना, तेव्हा माझा पाझर फुटला की खरोखर आपली माणसं आपल्यापासून दूर गेल्यावर काय होतं. आणि लग्न झाल्यावर का मी रडली नाही माहिती आहे, कारण माझं माहेर जवळच आहे, घोडबंदर आणि ठाणा 1 तासाचं अंतर आहे, आणि कुठे मला लांब दिले म्हणून मी का रडू असं, म्हणून मला काहीच वाटलं नाही, म्हणून मला रडायला आलं नाही लग्नामध्ये. पण लग्नानंतर जी मी रडली ना तेव्हा मला खूप खूप वाईट वाटलं की आपली माणसं आपल्यापासून दूर जाताना बघितल्यापासून तो जो अनुभव आहे ना माझ्यासाठी खूप बेकार होता. आणि मी 19 वर्षाची होती लग्नामध्ये आणि माझा भाऊ 1 वर्षानेच लहान होता, 18 वर्षाचा होता.
त्यांनी 18 वर्षामध्ये जेव्हा पप्पा घरी बसले ना, तेव्हा 18 वर्षामध्ये माझ्या भावाने फावडं उचललं. ते बघून तर अजून खूप मला वाईट वाटलं की वय काय माझ्या भावाचं, शिक्षणाचं वय आणि त्यांनी हातात फावडं उचललं. आता तो आहे ड्रायव्हर, पण त्यांनी कमी वयामध्ये पण त्यांनी आईला हातभार लावायचा प्रयत्न केला. मग आई आणि पप्पा हे दोघेच घर चालवायचे. असं करून करून मग एक वर्ष गेला आणि मग एक वर्ष, एक हा वर्ष पूर्ण म्हणजे एक वर्ष त्रास होताच. म्हणून आम्ही ना हा लग्नानंतर लागोपाठ एक सोडून दोन दोन अपघात झाले होते ना, त्याच्यामुळे आम्ही कधीच आमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला नव्हता. आणि आता काल परवा मी माझ्या आईकडे गेली होती आता काल परवा रामनवमीला, तेव्हा योगायोग रामनवमीला आम्ही गेलो आणि त्याच दिवशी आमचा लग्नाचा वाढदिवस यावा आणि आमच्या मावशीने आमच्यासाठी केक सरप्राईज म्हणून आणावा, असं योगायोग तिने आणला म्हणून कट केला पोरांसोबत चल. पण असं आमचं ॲनिव्हर्सरी आहे आणि आम्ही केक ऑर्डर केला आहे, सगळ्या फॅमिलीसोबत कट केला आहे, असं कधीच नाही. आता लग्नाला माझ्या 17-18 वर्ष झाली असतील, पण कधीच नाही केक कटिंग केला. तर आणि तो दिवस पण आम्हाला आठवावं असं वाटत नाही की खूप बेकार दिवस आहे. बाकी आम्ही सर्वांचे बड्डे, लग्नाचा वाढदिवस साजरा करतो. फक्त आम्ही माझ्या घरामध्ये माझाच लग्नाचा वाढदिवस मीच साजरा करत नाही. तो दिवसच मला आठवू नये असं वाटतं. तर आणि मिस्टरांचा आणि माझ्या सासूचा माझ्यासाठी सपोर्ट खूप खूप आहे. त्याचबरोबर माझ्या जाऊनीसुद्धा मला खूप चांगला सपोर्ट केला आहे. म्हणजेच जेव्हा मी माझे मुलं लहान लहान होती, जेव्हा मोठा मुलगा जेव्हा 2-3 वर्षाचा होता, तेव्हापासून माझ्या दोन्ही मुलांना माझी जाऊ सांभाळते. तेव्हा तिच्या भरोशावर तर मी बाहेर पडली आणि मग दिवसेंदिवस माझी जॉब करून, टायपिंग फील्डमध्ये जॉब करून मग अनुभव घेतला. अनुभव घेतल्यानंतर मग जॉब करून जॉब करून मग स्वतःचा छोटासा बिझनेस टाकला. मग असाच मी माझा बिझनेस ग्रोथ करत गेली. बस. पण याच्या मागे मी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि खूप स्ट्रगल केलेला आहे. एक दिवस असे होते की स्वतःला किंवा मुलाला जरी गार्डनमध्ये घेऊन गेली मुलाला मी, तर त्याला जर वडापाव किंवा शेवपुरी खायची असेल तर मला खूप वाईट वाटायचं की माझ्या पर्समध्ये 10 रुपये पण नसायचे त्याला वडापाव खाऊ घालायला. असे खूप वाईट दिवस काढलेले आहेत. कारण काय माहिती आहे का, आणि आज जर मी लाखो रुपये कमवत असेल महिन्याला, वर्षाला, जे काय असेल ते, पण मला असं वाटतं की नेहमी आपले पाय जमिनीवरच असले पाहिजे. कारण मागचे जे मी दिवस बघितलेले आहे ते मी कधीच आयुष्यात विसरणार आहे आणि त्याचाच अनुभव मी माझ्या मुलांपुढे ठेवून त्यांनाही तीच शिकवण देणार आहे की पैशाचा माज लवकर येऊनच माणूस काय करू शकतो.
तर आपण जेवढ्यात आहे तेवढंच, म्हणजे जेवढं होईल तेवढं जिथे पैसा खर्च करायचा आहे तिथेच करावा आणि जिथे नको तिथे म्हणजे जास्तीत जास्त सेविंग करावी, असं मी माझ्या मुलांना शिकवेल. तर तेच गेल्या वर्षी पण मी यूट्यूबला केला होता मी व्हिडिओ पोस्ट, पण आत्ता नवीन सबस्क्राईब वाढलेले आहेत आणि नवीन नवीन आता व्ह्युअर्स आपले वाढलेले आहेत, पण त्यांच्यासाठी म्हणलं चला यावर्षी पण व्हिडिओ बनवून तुमच्याकडे टाकूया. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण खूप जणांनी लाईक शेअर केले, कमेंट पण केले आणि व्ह्यूज पण आपले वाढलेले आहेत. तर खूप खूप मोठा thank you सर्वांना. आणि तर चला, तर आज आहे संडे, तर संडेचा व्लॉग मला रेसिपीज करायचा होता, पण म्हणलं चला हा व्लॉग बनवणं खूप महत्त्वाचं आहे. तर बऱ्याच लोकांना वाटतं की आत्ता माझ्याकडे पैसा आला आहे, तर असं वाटतं की हां हिला पैसा आला म्हणून ही उडते आणि नुसती फिरत बसते, हिला काय ना. आता विचार करा, लग्न झाल्यानंतर मी 1 वर्ष नाही, मी 12 वर्ष हा त्रास सहन केलेला आहे. तर मग आता जर माझे चांगले दिवस आले तर मग मी माझ्यासाठी मी माझी लाईफ हसून खेळून जगत असेल तर मी काय चुकीचं करत आहे? तर असो, लोकांकडे मी लक्ष देत नाही. तर माझ्यासारख्या महिला जर असेल तर म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही जर चांगला पर्याय घेत असाल तर त्याच्यावरच लक्ष देऊन तुम्ही तुमचा पर्याय सिद्ध करा. तुम्ही तुमची जिद्द कायम तुमच्याकडे ठेवा की मी हे करू शकते आणि मी करणारच म्हणून. मी माझा अनुभव सांगते, मी फक्त जिद्द ठेवली आणि त्यासोबतही घरच्यांचाही सपोर्ट पाहिजे. घरच्याचा सपोर्ट नसेल तर काहीच होऊ शकणार नाही. मला त्रास वाटतो. मी माझ्या घरच्यांनी जर सपोर्ट केला नसता तर मी आज कुठेच नसते, आज फक्त 4 भिंतीमध्येच असते मी. तर खूप thank you माझ्या सहकुटुंबाला की मला सर्वांनी सपोर्ट केला आणि स्पेशली माझ्या मिस्टरांना, माझ्या सासूबाईंना. तर चला, तर कारण कळलं असणार की मी व्हिडिओ आज कशामुळे बनवलेला आहे, की आत्तापर्यंत मी लग्नाचा वाढदिवस का साजरा करत नव्हती. ही न्यूज माहिती आहे ह्याच्यामध्ये पण आली होती, लोकमत टीव्हीमध्ये पण आली होती न्यूज. तर चला, आजचा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा. तर चला, अशाच एक व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत.